अजगर समजू नका मित्रांनो, खूप विषारी साप आहे. चावल्यानंतर आपल्या शरीरातील मांसपेशी सडवण्याचं काम या सापाचं विष करत असते. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण लोणार फाट्यावर आलोय भास्कर मापारी यांच्या इथे.
दिसते का इकडून दिसते का?
इथे त्यांना एक घोणस जातीचा विषारी साप दिसलाय.
हे पकड, मोबाईल पकड.
तर सर्वप्रथम तुम्ही पावसाची काळजीही घ्या की अडीअडचण ठेवू नका. जसा उंदराचा नळा असेल तो लगेच बुजवून टाका. फालतूची अडीअडचण असेल ती बाहेर टाकून द्या घराच्या, कारण की अडीअडचणीमध्ये उंदरं असतात आणि उंदरांना खाण्यासाठी साप आपल्या घरात भक्ष्य शोधात येत असतो. त्यामुळे काळजी घ्या, अडीअडचण ठेवू नका. परत आपण विषारी जातीचा हा साप रेस्क्यू घोणस जसं
आहे का? ध्यान ठेव त्याच्यावर, आता जाऊ नको देऊ.
पलीकडून दिसते का?
हा, समोर सरकलास ना मग देऊ जाऊ तू त्याला घाबरेन ते विनाकारण.
लक्ष ठेवते कोणा
का दगड वाजवल्यावर कसं लांब जाईल.
काकू कुठे नाही जात, तेव्हा टेन्शन नका.
अहो, करा ना हो, चाबी बंद हो. अ, ताई चाबी बंद करा होती.
करा करा बंद करा.
आता चालू करा.
यायच्या घरी आहे ना मग.
हा इकडे या कोपऱ्यात येईल बघ.
ए, या डगी डगींच्या घरी आहे ना.
इथं या कोपऱ्यातच या त्याला दिसला होता ना तेव्हा.
डगीन का
दाखवतो हम्म हे इथे तिकून
काय झालं म्हणजे उठा तिथे त्याच्या खाली.
पलीकडून पाहिलं का रे? पलीकडून
हा ना, पलीकडे हे काय येतात खाली इथे.
साप दाखव व्यवस्थित, झूम कर.
ते तर आपल्याला हे करतो काय करतो.
कोणतं गेट काढायचं का?
नाही जात कुठं, राहू द्या.
आहे फेन्सी सांगतो
बॅटरी साईड कर थोडी.
काय भेव भेव नाही धरू.
दिसते ना त्याला,
गेट काढून
तुझ्यावर टच कर.
काय भ्यायचं त्याले?
पलीकडून जायला डबल वांदे होतात ना.
तिकून बॅटरी खायचं तुझा.
त्याले आपला भेव वाटतो.
राहू दे, राहू दे,
हे म्हणलं ओय, ही वाट मोकळी ना करू.
राहू दे काकू, तुम्ही मागवा, सगळे मागवा.
नाही नाही,
आता जवळ कोणी येऊ नका, मागच थांबा.
पहिलं ना असा साप होता आणि नेहमी या जाई.
ए बा, हाय रे हाय रे हाय रे, हा बा, हा हा आला तो बाहेर आला लागला, चला.
थांबा, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
ए बा, आला बाहेर पुढं. ए शंकर्या, त्या पायाजवळ पाय खाली.
शंकर सर
इकडून
आज घरी आज घरी
पुढे गेला पुढे गेला पुढे गेला.
जाऊ द्या, जाऊ द्या.
आरामशीर आरामशीर पाया लागला, थांबा.
कवड्याचा आहे, कवड्याचा आहे.
घोणस येतो,
आतून जा, आतून
हा
आपण त्याला परवडो म्हणतो.
पलीकडून पलीकडून
पलीकडून चालला ते नाही तर
सर शंकर तिथून.
थांब, इकडे मागे सरला.
इथे दबलं ते दगडामध्ये, दगड काढा लागते दगड.
चाल बर बाई मग.
ए हे गाडी घरे बाजूला एकदा
ए, ते समोर शेपडू चल.
फाडी जवळ का?
गाडी काढ, डबल गाडी पडत.
हा आला सर बॅटरी आहे. थांब थांब थांब, मागं शंकर थांब.
ह्यो आला ह्यो आला याला वळ वळ वळ.
तोंड हो इथं देतोय, थांबा. चंद्र थांब, तिथून नऊष्टी चालू.
दगड दबला रे, त्या दगडात दबला रे देऊ, दगडात दबला.
काय नको करू, थांब. धरला नाही समज. हो बाजूला आहे.
थांब शकता
थांब थांब एक मिनिट. हा धरला धरला आला.
मागवा सगळे भरणी झाकण सुंदरता
हो
बरणी जातो.
बघू शकता मित्रांनो, दिसायला अजगरावानी पण अजगर नाही मित्रांनो, हा एक रसेल वायपर घोणस जातीचा विषारी साप. शंकरदा दुसरी
स्टिक कुठे रे? स्टिक स्टिक कोण स्टिक
अरे
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते मित्रांनो अशा सापात. तो चावल्यानंतर आपल्या नर्वस सिस्टमवर अटॅक करतो हा साप. चिडल्यानंतर कुकुराच्या सिट्टीप्रमाणे जोर जोरात जोर जोरात आवाज करतो. ठेव शंकरदा खाली. कोणी या सापाला अजगर समजू नका मित्रांनो, खूप विषारी साप आहे. चावल्यानंतर आपल्या शरीरातील मांसपेशी सडवण्याचं काम या सापाचं विष करत असते.
समोर आहे.
पूर्ण स्किन खरवट असते आणि सर्व डायरेक्ट अंडी न घालता पोटातच अंडी उगवतो आणि पिल्ले देतो हा साप. अजगर समजून कोणीही पकडण्याची चूक करू नका. सर्वात मोठे विषदंत असलेला हा विषारी साप आहे. इंग्लिश नाव रस्सल वायपर, मराठीत घोणस, ग्रामीण भागात परोड, आग्या परोड नावाने ओळखला जाते.
नाही बाहेर आला.
नाही झाला सुरक्षित रेस्क्यू. लवकर त्या सापाला याच्या सानिध्यात सोडून देव्यात. झाला मित्रांनो, काळजी घ्या. पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला <clears throat> जी अडचण आहे त्यामध्ये उंदरं येऊन राहता राहत आहेत सध्या, कारण की वावरातले शेतातले काम सुरू झालेत. <clears throat> त्याच्यामुळे सर्व उंदरं आपल्या घराने घुसलेले आहेत. त्याच्यामुळे नळे बुजवा. सापही आपल्या घरात उंदरांना खाण्यासाठी येतो. साप स्वतःहून चावत नाही, समोर असल्यावरही काही करत नाही, पण आपला जर त्या अंग त्याच्या अंगावर जर पाय पडला तर साप शंभर टक्केच चावतो. त्यामुळे काळजी घ्या की तीन विषारी साप आपल्या भागात जास्त आढळणार आहेत, ते माहिती करून घ्या. आणि बाकीच्या सापांपासून आपल्याला काही भीती नाही. कुठलाही साप चावला तर शक्यतो सरकारी दवाखान्यामध्ये जा, प्रायव्हेटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खर्च जास्त येऊ शकतो. ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
शंकर तर आहे ना आपल्याजवळ.
हो
हा, शंकरले गेला की गेला शंकर आपल्या फाट्यावरच
शंकरला जरी केला तर चालते.
काय म्हणलं?
आहे.
ए तुला आवाज द्या ना.
अक्षय गांधी.
सांगता मग.